जालना ते मंठा बायपास रोड वरील नाना रेसिडेन्सी येथे चालणा-या हाय प्रोफाईल वेश्या व्यवसायावर पथकाचा छापा. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षास गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की जालना ते मंठा जाणारे बायपास रोडवरील परिणिका हॉस्पिटलच्या पाठीमागे नाना रेसिडेन्सी येथील रो हाऊसमध्ये मालक नामे प्रताप हसनराव लहाने हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी स्वतःच्या रो हाऊसमध्ये महिलांना आणून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करीत आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून सदर माहितीबाबत पोलीस अधीक्षक सो यांच्याशी चर्चा करून त्यांच्या सूचनेप्रमाणे स्थागुशाचे पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे प्रभारी अधिकारी व स्टाफचे अंमलदार यांनी मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी छापा टाकला असता रो हाऊसमध्ये आरोपी नामे एक, रो हाऊसचे मालक प्रताप हसनराव लहाने, वय सदुसष्ट वर्ष, रा. जालना ते मंठा जाणारा रोडवरील परिणिका हॉस्पिटलच्या पाठीमागे नाना रेसिडेन्सी रो हाऊस. दोन, मनोज मोहन सातभाई, वय पस्तीस वर्ष, बाजार गल्ली, टेंभुर्णी, जाफराबाद, जालना असे शून्य पाच पीडित महिलांसह मिळून आले असून त्यांच्या ताब्यात रोख तेवीस हजार दोनशे रू असा मुद्देमाल मिळून आला आहे. त्यानुसार त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे विरुद्ध पोलीस ठाणे तालुका जालना येथे महिलांच्या अनैतिक व्यापारास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्न कलम तीन, चार, पाच, सहा प्रमाणे प्रभारी अधिकारी कक्ष गणेश शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कक्षाचे प्रभारी अधिकारी गणेश शिंदे, श्रेणी रवी जोशी, श्रेणी संजय गवळी, कृष्णा देठे, महिला अंमलदार संगता चव्हाण, आरती साबळे व चालक पोलीस अंमलदार संजय कुलकर्णी तसेच पोलीस ठाणे तालुका जालना येथील पोहेकॉ आर्य, पोको विशाल काळ, वसंत धस यांनी केलेली आहे. लोक तुफान डिजिटल न्यूज नेटवर्क.